यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज संडे स्पेशल बघा, चिकन 65 चाललंय बनवायचं थोडंसं. आणि इकडं बघा चिकन ग्रेव्ही, हे बघा टाकलंय, हलव ना जरा. हे बघा आताशी टाकले, अजून ते शिजायचे. चला चिकन ग्रेव्ही आणि चिकन 65 चाललंय. थोडंसं म्हणलं तळावं, ठेवू का? हे बघा गरम मसाले कालवून टाकले, त्याच्यात लिंबू बिंबू पिळून ठेवलेलं होतं मटण. चला आता हे आपल्याला तळून घ्यायचंय. हे बघा मसाला मिक्स करून घेतले सगळं, लाल तिखट, चिकन मसाला, चिकन 65, मीठ, आलं लसूण सगळं टाकले, काय ते लिंबू. आता मिक्स करायचं आपल्याला चांगलं आणि नंतर तळायचं. थोडंसंच तेल टाकले बघा, हे लाडू तळलेलं होतं तेल, त्याच्यातच करते मी. आता आपण तळून घेणार आहे. हे बघा एक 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 तुकडा आता टाकायचा आपल्याला त्याच्यात. जास्त गॅस नाही फुल ठेवायचा आपल्याला, कमी गॅसवर तळायचं. एकदा तेल तापलं ना की कमी गॅस करायचा आहे. चिकन 65 कलर नाही टाकला बरं का आम्ही, काय काय टाकतात लाल कलर, आम्ही नाही टाकलेला. कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बारीक गॅस करून ठेवलेलं वापरायला थोडंसं, जरा छान कलर पण आलाय, होत आले आपलं आता हे. आता दुसरे तुकडे टाकायचे आपल्याला हे काढून. थोडंसं अजून कलर येऊन द्यायचा आहे, वापरून पण निघते आतून बारीक गॅसवर. अजून थोडंसं आपण झाकण ठेवू याच्यावर. चला तळून झालंय आपलं आता कुरकुरीत चिकन 65 बघा काढून घेते मी. सगळं आपल्याला काढून घ्यायचंय आता असं. चला आता चिकन 65 आपलं तळून तयार आहे, एकदम कुरकुरीत मस्त झालंय. या खायला एकदम छान तळून तयार आहे, या खायला लवकर.